माझं नाव बाबासाहेब सुदाम भुजबळ, फलटण तालुका, सातारा जिल्हा. ही व्हरायटी नेहमीपेक्षा चांगली क्वालिटी वाटते याची. फुलाची साईज, पाणी धरून क्षमता जी असती फुलात ती ह्याच्यात काही दिसत नाही. व्हरायटीचं नाव पुष्पा येलो, आर्डोर कंपनीचं हे सीड आहे आणि चांगल्या प्रकारचे फुल वाटतं आता हे. झाडाची बी चांगली क्वालिटी आहे. झाडाची जी उंची, झाडाची रुंदाई ही मापात आहे. कळ्यांची साईज, कळ्यांचं प्रमाण बऱ्यापैकी आहे. रोगाला रपटप व्हरायटी आहे. फुलाचं वैशिष्ट्य पाणी धरून ठेवत नाही किती पावसात झालं तरी. लाँग लाईफला म्हणजे बाहेर प्रवासाला चांगलं आहे फुल. शेतकऱ्यांना संदेश द्यायचा म्हटलं तर ही व्हरायटी लावायला काही हरकत नाही. रपटप व्हरायटी आहे. पावसाची सुद्धा ह्याला काही काडी मरकाडी असं काही विषय दिसला नाही याच्यात. त्याच्यामुळं व्हरायटी लावायला काय हरकत नाही. धन्यवाद.